कसं दिलं वाटा?
ही 100 100ला, ही मोठी आहे ती 200-200ला दोन, ही 50. ही 100.
ही 200ला
हा मोठी आहे ते दोन.
लय होतात.
काय देता? दोन्ही पाहिजे? 50 कमी द्या, घ्या.
ते नाही एवढं नाही.
300ला देऊ एकत्र करून दाखवू भाऊ कालवे. हे सगळे गोळे मोठे आहेत की नाही बघ. आता काढलेली ताजी कालवे.
नीट सांग भाऊ मला घ्यायच्या.
ही 100 100ला आहे का?
हे 100ला
ही 100 100ला, ही 50ची. किती पाहिजे तुम्हाला? ही देऊ मग दोन?
नाही, एकच घ्यायचा.
ही देऊ 100ची? जाऊ ते घे थोडीशी.
ही हा दे मग. मला कच काढून द्या.
बस एक वाटा सगळ्याच नसते, एखादी चुकून राहिलेली.
एक वाटा बस झाला.
काय उद्या
नाही मग ते कामाला काढता येत नाही ना कच, म्हणून. ही मोठी कालवा सगळी आणि छोट्या वाटांमध्ये जरा जास्त वाटतात मला, म्हणून मी छोटा वाटा घेतलाय. क्वांटिटी जास्त आली छोट्या वाट्यांमध्ये. आणि ही यांनी आता व्यवस्थित कच काढून भरलेली आहे पिशवीमध्ये. कच काढण्याचं काम चालू आहे. व्यवस्थित कच काढून घेतली म्हणजे आता घरी का काढता येत नाही, यांना व्यवस्थित कच काढता येते. ती राहिली तर मग ती दाताखाली येते. अलिबागच्या बाजारामध्ये कालवं कायम मिळतात आणि फ्रेश कालवं मिळतात तिथे. मोठी मोठी पण मिळतात, पण मला मोठ्या वाट्यांपेक्षा छोट्या वाट्यांमध्ये जरा क्वांटिटी जास्त वाटली म्हणून मी छोटा वाटा घेतला आहे 100चा. चांगली क्वांटिटी आलेली आहे. सांगा कसं करायचं आहे काय?
कांदा टॅमॅटो शिजवायचा पूर्ण, त्याच्यात हळद मसाला थोडासा टाकायचा आणि ते धुवून टाकायचे आणि ते वाफेवर शिजवायचे.
हां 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 ओके ओके.
कोथिंबीर टाकायची वर.
इथं कालवे आता धुवून घेतले मी परत एका पाण्याने आणि याला मस्तपैकी हळद वगैरे लावून थोडी मॅरिनेट करायला ठेवलं आहे. आणि इथं मगाशी रेसिपी सांगितल्याप्रमाणे थोडंसं लसूण, खोबरं, टोमॅटो, मिरची पावडर, गरम मसाला टाकून आता हे वाटण तयार करून घेणार आहे. आणि इथं फ्रायसाठी छान मस्तपैकी कांदा घेतलेला आहे, मस्तपैकी चॉप करून घेतला आहे बारीक बारीक. आणि हे सर्व वाटण आहे आणि ह्या वाटणापासून मस्तपैकी आता मस्त कालव्याचं मस्त कालवा मसाला असं एक छान बनवणार आहे. फायनली आपलं कालव्यांचं कालवण रेडी झालं आहे, मस्तपैकी उकळलं आहे. ह्याला मस्तपैकी तरी येते वरून, ह्याला मस्तपैकी तरी येते, याला मस्तपैकी तरी येते आता वरून, याला मस्तपैकी तरी येते आता वरून.